एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु त्वं नमामि. जय सियाराम मंडळी, मी शुभांगी मारकर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा सलग बारावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. गुरुदेवांच्या भेटीची आस हृदयात घेऊन त्यांच्या नामात दंग होऊन सुखसुविधांची तमा न बाळगता आपल्या गुरूंना अभिष्ट चिंतनाची दुर्लभ भेट देण्यासाठी हे यात्रिकी निघाले आहेत श्री क्षेत्र नाणीजधामकडे. काय ते प्रेम, काय ती भक्ती, कितीही कौतुक केलं तरी कमीच पडणार. त्यांच्या या निष्ठेला मी त्रिवार वंदन करते. चला मंडळी, आता आपणही या वसुंधरा पायी दिंडीच्या भक्तिभावाने नटलेल्या प्रवासामध्ये सहभागी होऊया आणि भक्तिरसाचा आनंद लुटूया.
नाथ महंता तुझी योगी राया.
दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद घेऊन अल्पविश्रांतीनंतर यात्रिकी आता नियोजित मार्गावर चालण्यासाठी सज्ज झाले आहेत. लाल, पिवळ्या, पांढऱ्या, केशरी फुलांनी, हिरव्या पानांनी सजवलेल्या मनमोहक आणि पवित्र रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य सिद्धपादुकांना मखमली वस्त्र अंथरलेल्या पाटावर विराजमान करण्यात आले आणि पुन्हा त्याच जोमाने गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नानिजवासी नाथ महंता तुची योगी राया या गजराच्या तालावर डोलत या वसुंधरा पायी दिंडीने मोठ्या दिमाखात श्री क्षेत्र नाणीजधामची वाट धरली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा पायी दिंडीमध्ये चालणारे हे यात्रिकी श्रद्धेच्या प्रवाहात विलीन झाले आहेत. फक्त गुरुभेटीच्या ओढीने, त्यांच्या प्रेमापोटी हे सर्वजण एक एक पाऊल पुढे टाकतायत. त्यांची पावलं श्रद्धेने भरलेली आणि भक्तीने ओथंबलेली आहेत. ही दिंडी म्हणजे एक साधना आहे, जी निसर्गाशी आणि गुरूंच्या चरणांशी जोडलेली आहे. ही मंडळी मजल दर मजल करत चालत आहे, पण उन्हातानात थकव्याच्या पलीकडे जाऊनही त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान तसूभरही कमी होत नाही. त्याचं कारण आहे त्यांचा गुरूंवरचा असणारा अनन्य भाव, निष्ठा आणि प्रेम. हाच त्यांच्या पावलांचा आधार. प्रत्येक पावलागणिक मिळणारा थकवा, धूळ, ऊन, वारा हे सर्व जणू त्यांच्यासाठी प्रसादासारखेच आहेत. जो गुरुचरणी समर्पित झाला की तो पवित्र होतो. गुरूंच्या प्रेमाने ओथंबलेल्या या यात्रिकींना कोणतेही अंतर मोठे वाटत नाही. निसर्गाच्या साक्षीने, वाऱ्याच्या स्पर्शात, नामाच्या गजरात हे हरवून जातात. मुखात नाम, डोळ्यात गुरुभेटीची आस आणि मनात गुरुप्रेमाची अखंड शांतता असते, ज्यांचा भाव हे यात्रिकी क्षणाक्षणाला अनुभवतात.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
जिथे पान अंकुर बीजातले, तिथे आज वेली वरी ही फुले. फलद्रूप हा वृक्ष वाढे असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरूंनी दिलेला जनकल्याणाचा वसा वटवृक्षासारखा बहरत राहावा, हाच ध्यास उरी धरून निसर्गरक्षणाचे बीज जनामनात रुजवत हे यात्रिकी चालत आहेत. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यातून मार्गक्रमण करत ही वसुंधरा पायीदिंडी आता आडबंगनाथ मंदिर, राजगड फाटा या ठिकाणी पोहोचली आहे. येथे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन संपन्न केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सर्वांसाठी येथे अल्पोपहाराचे उत्तम आयोजन करण्यात आले आहे. श्री राजकुमार पांडुरंग म्हाळसकर या अन्नदात्यांनी या अल्पोपहाराचे अन्नदान केले. त्यांच्या करवे अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे हार्दिक अभिनंदन. सर्व भाविक भक्त व यात्रिकींनी अल्पोपहाराचा लाभ घेतला व पुढील प्रवासासाठी प्रस्थान केले. या वसुंधरा पायी दिंडीमध्ये युवा सेनेचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. जिथून ही दिंडी मार्गस्थ होते तिथे ही युवा सेना वेगवेगळ्या विषयांवर मार्मिक असे पथनाट्य सादर करून समाजाला पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहेत. असेच माझी वसुंधरा माझी जबाबदारी या विषयावर पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या युवांनी अतिशय सुंदर पथनाट्य सादरीकरण केले. या नाट्याच्या माध्यमातून वसुंधरेबद्दलचा प्रेमभाव, तिचं रक्षण करण्याची जाणीव आणि निसर्गाशी असलेलं आपलं नातं किती पवित्र आहे, झाडे लावणे, झाडे वाचवणे, कचऱ्याचे वर्गीकरण व्यवस्थितपणे करणे हे सर्व या युवांनी अतिशय सुंदर पद्धतीने सादर केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
परमेश्वराची सुंदर कल्पना म्हणजे हा निसर्ग. या निसर्गाच्या प्रत्येक रूपातून जणू तो परमात्मा हसतो, नदीच्या प्रवाहातून त्याची करुणा वाहतो, वाऱ्याच्या माध्यमातून त्याच्या मायेचा स्पर्श तो करत असतो. झाडांची हिरवाई, फुलांचा सुगंध, पक्ष्यांचं गाणं ही सगळी भगवंताची सुंदर निर्मितीच आहे. त्या परमात्म्याने या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट काहीतरी अर्थाने निर्माण केली आहे. पाणी तहान भागवायला, झाडं सावली द्यायला, आकाश मनसोक्त मोकळेपणा वाटायला आणि पृथ्वी आपल्याला जीवन, आधार, पोषण द्यायला. म्हणून तर निसर्गाकडे बघताना त्या परमेश्वराच्या अद्भुत कल्पनेची पराकाष्ठा जाणवते, कारण त्याचं रूप हा निसर्गच आहे. म्हणून जेव्हा आपण त्या निसर्गाची काळजी घेतो, झाडं लावतो, स्वच्छता राखतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात परमेश्वराचीच सेवा करत असतो. हाच अमूल्य संदेश आपली ही वसुंधरा पायीदिंडी जनामनात रुजवत आहे.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्गाच्या कुशीत फुललेला हा सुंदर हिरवागार निसर्ग मनाला अगदी प्रफुल्लित करून टाकतोय. मावळतीला गेलेला सूर्य, त्यामुळे आकाशात लालिमा पसरली. केशरी रंगांचे शिंपण संपूर्ण वातावरणात पसरले. एक विलक्षण शांतीची अनुभूती येथे होत आहे. पक्ष्यांची किलबिलाट होते, कारण आता त्यांचीही आपल्या घरट्याकडे परतण्याची वेळ झाली आहे. या आल्हाददायक वातावरणात शरद ऋतूचा मंद गारवा जाणवतोय. दोन्ही बाजूनी शेतमळा बहरलेला आहे. हिरवीगार शेती आणि त्याच्या मधोमध चालणारी आपली ही वसुंधरा पायीदिंडी. अभूतपूर्व दृश्य येथे दृष्टीस पडत आहे. निसर्गाच्या रम्य सानिध्यातून चालणारी ही दिंडी वसुंधरा आईला प्रणाम करत चालते आणि निसर्ग जणू अगदी कौतुकाने हा सुख सोहळा बघतोय अशी अनुभूती येथे जाणवते.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
संध्याकाळच्या आल्हाददायक वातावरणात मनमोहक निसर्गाला वंदन करत गुरूंची शिकवण हृदयात धरून चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे मोरवाडी येथे. या ठिकाणी दिंडीच्या स्वागताची अतिशय जय्यत तयारी केली आहे. अगदी द्वारापासूनच सुंदर सुसज्ज रांगोळ्या काढल्या आहेत. दिंडीचे आगमन होताच अतिशय वाजत गाजत उत्साहाने सर्वांनी स्वागत केले. यजमानांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन केले. सुवासिनींनी मनोभावे औक्षण केले व मंत्रघोषात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना मंचकावर विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरु पादुकांना. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्मच आणि त्यांच्या पादुकांचे पूजन करण्याचे सौभाग्य प्राप्त होणे म्हणजे अनंत जन्मीचे पुण्य फळाला येणे. संध्याकाळच्या मंगलमय सात्विक ऊर्जेने ओतप्रोत वातावरणात धूपदीपांचा दरवळ पसरला. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत षोडशोपचारे पूजन संपन्न केले. उपस्थित भाविकांनीही मानसपूजा केली व धन्यतेचा अनुभव घेतला.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
शंखनादासह टाळ मृदुंगांचा गजर झाला आणि अतिशय उत्साहात सांजारतीला प्रारंभ झाला. कर्पूर आरतीने गुरुदेवांची स्तुती करताना भाविक व यात्रिकींचे मन कृतज्ञतेने भरलेले दिसत आहे. सर्वजण या आरतीच्या नादावर मंत्रमुग्ध झाले. अतिशय शुद्ध आध्यात्मिक स्पंदनात येथे आता सांजारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
मुक्कामाच्या ठिकाणी सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे उत्कृष्ट आयोजन केले आहे. सर्वांनीच या महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला. दिवसभराचा पायी प्रवास करून शिनलेले हे यात्रिकी आता या रुचकर पौष्टिक व्यंजनाचा आस्वाद घेऊन सुखावले. श्री विजय जयसिंग बांदल यांनी या महाप्रसादाचे अन्नदान केले व श्री अशोक रंगनाथ आगळे यांनी स्वादिष्ट मिष्ठान्नाचे अन्नदान केले. दोन्ही अन्नदात्यांनी अतिशय उत्तम सेवा गुरुचरणी समर्पित केली. अन्नदाता सुखी भव. तर मंडळी, दुसऱ्या सत्राचा अतिशय कौतुकाचा हा सुख सोहळा आपण पाहिला. या यात्रिकींचा उत्साह अजूनही तसाच आहे, पण आता वेळ झालीये विश्रांतीची. आता शेजारती करण्यात येईल आणि हे सर्व यात्रिकी इथेच विसावा घेतील. आता आपणही येथे विश्रांती घेऊ आणि पुन्हा भेटू नव्या उत्साहाने उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.